अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. आणि आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा मे दोन हजार चोवीस, उद्या सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस म्हणजे उद्या आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी दिवस. महाराजांचा प्रकट दिन जितका महत्त्वाचा समजला जातो, पुण्यतिथी दिवस तितकाच महत्त्वाचा असतो. प्रत्येक वर्षी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आणि पुण्यतिथी दिनानिमित्त प्रत्येक स्वामी केंद्रात, प्रत्येक स्वामी मठामध्ये सहा दिवस अगोदरपासून साप्ताहिक गुरुचरित्र पारायण सुरू असते. असंख्य स्वामी भक्त ते आपल्या घरच्या घरीच सेवा करत असतात, पारायण करत असतात, व्रत करत असतात. महाराजांना जर प्र प्रभावित करायचं असेल तर, महाराजांना आकर्षित करायचे असेल तर, महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी असं वाटत असेल तर, श्री स्वामी समर्थ महाराजांना अखंड आपल्या घरी वास करावा असं वाटत असेल, प्रसन्न ठेवावं असं वाटत असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ती म्हणजे सेवा. महाराजांना सेवे <clears throat> सेवेने आपण प्रसन्न करू शकतो आणि मनोभावे आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो, फक्त नामस्मरण जरी केलं तरी आपलं गुरुबळ मजबूत होतं. आपलं जे गुरुबळ मजबूत होणं खूप महत्त्वाचं आहे. आपलंच गुरु जर मह गुरुबळ महत्त्वाचं असलं, गुरुग्रह ज्याच्या पाठीशी असतो, ग्रह मजबूत असतो, त्याच्या आयुष्यात कितीही अडथळे आले, कितीही संकटे आली, कितीही विघ्न आले तरी त्यातून तो सहज तारून जातो, कारण त्याचा गुरु त्याच्या पाठीशी उभा असतो. आपले जे गुरु असतात आपल्याला त्या संकटातून तारून नेत असतात. आपले सगळे ग्रह मजबूत असले असतील आणि आपला गुरु जर कमकुवत असेल तर पण कितीही संकटे आले तर, कितीही विघ्ने आली तर मग साक्षातही देवही आपल्याला त्यातून वाचवू शकत नाही. अडथळे वाढत जातात, अपघात होतात, खूप गोष्टी घडत असतात, कारण तुमचा गुरु कमजोर आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे त्याने गुरु मजबूत होईल आणि गुरुही प्रसन्न होतील आणि आपले जे महाराज सदैव तुमच्या घरामध्ये आणि तुमच्या घरातील सर्व सदस्यांवर सुख, समृद्धी, ऐश्वर याची प्राप्ती होईल. उद्याच्या दिवशी आपल्याला एकाच झाडाचे पान आपल्या घरात आणायचे आहे. ज्या उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात एक झाडाचं पान घरात आणायचं आहे. ज्या झाडाचं पान उद्या आपल्या घरात आपण आणल्याने त्या पानासोबत महाराजांचा वास तुमच्या घरी राहील. महाराजांचं अस्तित्व सदैव तुमच्या घरात जागृत राहील. महाराजांची जी कृपा आहे ती घरातल्या प्रत्येक सदस्यावर राहील. त्यामुळे तुमची इच्छित मनोकामनाही पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्यात आलेले अडथळे आहेत तेही दू अडथळेही दूर होतील. तर काय करायचं आहे तर बघा, उद्या सकाळीच आधी अगदी नऊच्या आधीच हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर सकाळी उठून आपले कामं आवरून घ्यायची आहेत, म्हणजे स्नान आणि फ्रेश होऊन आणि आजूबाजूला जे उंबराचं झाड आहे ते शोधायचं आहे आणि तिथे जायचं आहे. जात असताना एक मातीची पंती घेऊन जायची आहे किंवा कणकेचा गोळा बनवून दिवा जरी बनवला तरीही चालेल. मातीचा दिवा घेऊन जायचं आहे आणि एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तो दिवा जो दिवा घेऊन गेलो आहेत आपण तो प्रज्वलित करायचा आहे आणि एक उदबत्ती बाजूला पेटवायची आहे. त्यानंतर तांब्या जर तांब्याभरून जे पाणी नेलेलं आहे ते औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. त्या इच्छेसाठी तुम्ही हे औदुंबराचे एक पान तोडत आहात, त्याच औदुंबराचं पान तोडत आहात, त्यासाठी त्या औदुंबराच्या झाडाला माफी मागायची आहे आणि त्यानंतर औदुंबराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. एक पान तोडायचं आहे तोडायचं आहे आणि औदुंबराच्या झाडाला सात किंवा अकरा वेळेस आपण एकावन्न वेळा शक्य तेवढ्या वेळा आपण प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ते पान घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर एक छोटंसं ताम्हण घ्यायचं आहे किंवा छोटीशी प्लेट घ्यायची, त्या हे पान आहे औदुंबराचं पान आहे ना, हे ठेवायचं आहे. यावरती थोडंसं शुद्ध पाणी घालायचं, गंगाजल घालायचं आणि हे पाण्याने पाण्याने स्वच्छ हे पान धुवून घ्यायचं आहे, साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठं भांडं घ्यायचं, एक एखादी मोठी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये मूठभर तांदूळ घालायचे तांदूळ घालायचे आणि त्यावर हे औदुंबराचं पान पान आहे ते ठेवायचे. आता काय करायचं, या पानावरती हळदी कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. आता जर हे जर औदुंबराचं पान असेल तर त्यावर स्वास्तिक काढायचं आणि खालती स्वामी हे लिहायचं आणि त्याच्या खालीच आपल्याला स्वामी हा शब्द लिहायचा आहे. पहिले आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि नंतर स्वामी हा शब्द लिहायचा आहे. त्याच्यानंतर थोड्या अक्षिदा वाह अर्पण करायच्या आहेत, फूल ठेवायचं आहे त्या पानावर, धूप दीप हे सगळं काही ओवाळायचं आहे आणि त्यानंतर हे पान तिथून उचलायचं, आपल्या हातात घ्यायचं.
धूप दीप ओवाळून झाल्यानंतर अक्षदा अर्पण करून झालं, फूल अर्पण करून झालं, त्यानंतर हे पान उचलायचं आणि उजव्या हातात असं पकडायचं. उजव्या हातात ठेवून हाता हात जो असा समोर ठेवायचा आणि तिथेच जी इच्छा डोळे बंद करून इच्छा व्यक्त करायची. अकरा वेळेस ती इच्छा आपल्याला व्यक्त तारक मंत्राचं पठण करायचं आणि तीन वेळा पुरुषी सुक्तमचं आपल्याला पठण करायचं. हा आपण हातात पान घेतल्यानंतर अकरा वेळेस आपल्याला एक तर पहिले इच्छा व्यक्त करायची, नंतर अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं, नंतर तीन वेळेस पुरुषी सुक्तमचं सूत्राचं पठण करायचं आहे. दोनही सेवा करून झाल्या की हे पान तुम्हाला लाल र रंगाच्या कपड्यात बांधायचं. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्यामध्ये हे पान पान ठेवायचं, बांधायचं, गाठ मारायची, त्याची एक पुटली तयार करायची. ती पोटली आपल्याला नंतर मंदिरात ठेवायची आहे. संपूर्ण पुण्यतिथीचा दिवस ती पोटली आपल्याला मंदिरातच ठेवायची आहे. ही पोटली अशीच देवघरात ठेवायची आहे. पुण्य दिवस तिथीच्या दिवसा दुसऱ्या दिवशी पुण्यतिथी समाप्त झाली की सायंकाळी दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी हे पान घ्यायचं आणि कुठल्याही स्वामी केंद्रात जायचं. स्वामी मठ नसेल तर आपण दत्त महाराजांच्या मंदिरातही जाऊ शकतो, तिथं जायचं तरीही चालेल. दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांच्या मठात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेले हे पान, औदुंबराचं पान, ते औदुंबराचं पान सोडायचं. मंदिरात गेल्यानंतर त्या कापडाची गाठ सोडायची, त्या त्यात घातलेलं हे पान घ्यायचं आणि स्वामींच्या चरणी किंवा दत्त महाराजांच्या चरणी ठेवायचं. पूजा करायची, आपली जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आणि मनोभावे तिथे स्वामींचं नामस्मरण करायचं आणि त्यानंतर ते पान उचलून आपण आपल्या महत्त्वाच्या याच्यामध्ये ठेवू शकतो, एखाद्या ग्रंथामध्ये ठेवू शकतो, पुस्तकामध्ये ठेवू शकतो, तिजोरीत ठेवू शकतो किंवा पर्समध्ये ठेवू शकतो. आणि त्यानंतर जेव्हा ते पान स्वामींच्या चरणी ठेवल्यानंतर आपल्याला काय काय करायचं आहे बघा. आपल्याला इच्छा व्यक्त करायची आहे, नंतर दोन मिनटं शांत बसायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वामींना सात वेळा मुद्रा करायचा आहे आणि मनोभावे स्वामींची सेवा करायची आहे आणि त्यानंतर आप घरी यायचं आहे, ते पान घरी घेऊन यायचं आहे. त्या असे केल्याने स्वामींची अखंड कृपादृष्टी आपल्यावर राहील. खरं तर औदुंबरा वृक्ष ज्यावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा वास असतो, जेव्हा तुम्ही पुण्यतिथीच्या दिवशी या झा झाडाचं पान तोड घरी आणाल तेव्हा साक्षात स्वामी महाराज घरी घरी येतील. जेव्हा तुम्ही हे पान अभिमंत्रित कराल, तुम्ही स्वास्तिक काढाल, स्वामी ह्या शब्द लिहिलाल, त्या क्षणात स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर राहील.
जेव्हा तुम्ही हे पान हातामध्ये घेऊन तारक मंत्र पुरुषसूक्तमचा सर्वात प्रिय सूत्र आहे त्या दोन स्तोत्राचं पठण कराल. हे पान तुम्ही दुसऱ्या दिवशी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या मठात घेऊन याल. त्या क्षणात तुमची जी सेवा आहे, तुम्ही जे केलेली जी काही इच्छा आहे, ती साधना केलेली आहे, ती साधना, ती सेवा त्या क्षणात महाराजापर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा तुमची सेवा महाराजापर्यंत पोहोचली जाईल त्यानंतर त्या न तुमच्या सेवेचं नक्कीच फळ तुम्हाला मिळत जाईल. कितीही कठीण असणारी इच्छा ती पूर्ण होईल. त्यानंतर त्या पाण्याच्या रूपाने महाराजांच्या रूप महाराजांकडे इच्छा व्यक्त कराल, ती प्रत्येक इच्छा तुम प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल. या उपायाने शीघ्र लाभ तुम्हाला मिळेल. घरातील अडथळे, संकट दूर होतील आणि अनिश्चित सगळ्या इच्छा पूर्ण होतील. औदुंबराचं पान आहे ते महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या चरणाच्या जवळ अर्पण केल्याने, पण घरी येताना ते पान सोबत घेऊन यायचे. ते पान तुम्ही पर्समध्ये, तिजोरीमध्ये, देवघरामध्ये किंवा जिथे तुम्हाला महत्त्वाचं वाटत असेल, अभ्यासाचं एखादं पुस्तक असेल, ग्रंथ असेल, त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. कायम अखंड हे पान आपल्याला सोबत ठेवायचं आहे. पुढच्या पुण्यतिथीला हे पान तुम्ही विसर्जित करून निर्माल्यात टाका किंवा दुसरं पान आपण ठेवू शकतो. हे एक पान तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती देईल, घरात भरभराट देईल, आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात करेल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का आपली स्वामी समर्थ फॅमिली अशीच वाढत राहो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना.